बातमी पुण्यातून. पुण्यात मद्यधुंद बस चालकानं तरुणाला उडवलंय. रात्रीच्या सुमारास हा प्रकार घडलेला आहे. वाघोलीकडे जाणारा बस चालक हा होता, तर दारूच्या नशेत मद्यधुंद हा बस चालक होता. तर पीएमपीएल बस चालकानं दुचाकी स्वाराला चिरडलंय. वाघोलीकडे जाणाऱ्या बसने धडक दिली आहे, तर तरुणाच्या डोक्याला गंभीर मार लागलेला आहे. उपचारासाठी तरुणाला रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, पुण्यात मद्यधुंद बस चालकानं तरुणाला उडवलंय. रात्रीच्या सुमारास हा प्रकार घडलेला आहे. वाघोलीकडे जाणारा हा बस चालक दारूच्या नशेत होता. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील, कशा प्रकारे कारवाई करण्यात आली आहे?
प्रज्ञा, खरं तर अतिशय धक्कादायक गोष्ट आहे. रात्रीच्या सुमारास हे सगळे बस चालक जे आहेत ते अनेकदा मद्यपान करून गाडी चालवताना पाहायला मिळत होते आणि यातून ऍक्सिडेंटची संख्या जी आहे ती सध्या वाढताना पाहायला मिळते. पुण्यातील PMPL चालक आहे हा वाघोली डेपोचा चालक वारजे मावाडीकडे जी आहे ती गाडी घेऊन जात असल्याची प्राथमिक माहिती सध्या मिळते आणि रात्रीच्या सुमारास हा सगळा प्रकार घडला. मद्यधुंद स्थितीमध्ये तो गाडी चालवत होता आणि समोर येणाऱ्या दुचाकीला जी आहे ती जोरदार धडक जी आहे ती या मद्यधुंद चालकाने दिली आणि अक्षरशः ही गाडी आपण पाहतोय की बसच्या चाकाखाली आलेली होती आणि यातून या तरुणाच्या डोक्याला जो आहे तो गंभीर दुखापत झालेली आहे. जवळच्या खाजगी रुग्णालयामध्ये तात्काळ या गंभीर झालेल्या दुखापत झालेल्या रुग्णाला तरुणाला जे आहे ते उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. त्याच्या प्रकृतीबाबतची माहिती जी आहे ती आपण सध्या घेतोय, परंतु अतिशय गंभीर प्रकार जो आहे तो हा सध्या घडताना पाहायला मिळतोय. त्यामुळे या PMPL चालकाचं निश्चितपणाने निलंबन जे आहे ते विभागाकडून केलं जाईल, परंतु या सगळ्यावरती निर्बंध ठेवावे किंवा इथून पुढच्या काळामध्ये अशा प्रकारे रात्रीच्या सुमारास हे चालक दारूच्या नशेमध्ये जे आहे ते गाडी चालवणार नाहीत म्हणून ठोस उपाययोजना जे आहे ते काय केलं जातात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.